हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द State. स्टेटचा मराठीत अर्थ राज्य, स्थिती, परिस्थिती, अवस्था, जीवनातील स्थान, राजकीय, शासकीय, राज्यसंबंधीचा, राज्याची, शिष्टाचारयुक्त, समारंभ नियुक्त, विधान करणे, व्यक्त करणे, स्पष्टपणे सांगणे, जाहीर करणे किंवा मांडणे होत आहे. स्टेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Mumbai is the capital of Maharashtra state. दुसरा वाक्य आहे, Please state your name, address and occupation. तिसरा वाक्य आहे, They were in a state of panic. चौथा वाक्य आहे, He was the governor of the state of Maharashtra. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.